मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1 इथं अपेक्षित विकास झालेला नसल्यानं इथल्या नागरिकांनी इथल्या समस्यांचा पाढा वाचून दाखवलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव पाटील यांनी.
मालेगाव महानगरपालिकेची रणधुमाळी आहे. सर्वच उमेदवार भेटीगाठींना जोर देत आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहे. कसा नगरसेवक असावा आणि त्यांच्या काय अपेक्षा आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काका, काय अपेक्षा आहेत येणाऱ्या नगरसेवक?
नगरसेवक आम्हाला काम करणारा पाहिजे, जो
स्थानिक उमेदवार दिल्याने आमच्याकडं आयत्या वेळेस उमेदवारी दिली.
ज्यांनी नगरसेवक म्हणजे नगरचा काम, नगरचा विकास करणारा पाहिजे. रोड, नळ, रस्ते, गटार, एरियाची स्वच्छता, तसं असं आम्हाला नगरसेवक पाहिजे.
मालेगावातील सर्वात मोठा पक्ष कोणता?
पक्ष तर आमच्याकडे जो काम करणारा तो पक्ष.
या उघड्या गटारी आहेत, अशा अनेक समस्या आहेत. अजून मुख्य समस्या कोणकोणत्या आहेत तुमच्या?
पब्लिकचे जे प्रश्न सुटतात ते मुख्य समस्या.
काय सांगाल काका, सध्या मनपाची रणधुमाळी सुरू आहे, कसा नगरसेवक असावा आणि काय सांगाल?
आमच्याकडे स्थानिक उमेदवार नसल्यामुळे आमचे खूप हाल होतात. आयत्या वेळेस बाहेरच्या माणसाला तुम्ही तिकीट देतात, आम्ही सर्वसामान्यांनी जायचं कुठे? तसंच तुम्ही आमच्याकडे मत मागायला येतात, तर तुम्ही आम्हाला विचारायला पाहिजे तुम्हाला उमेदवार कोणता पाहिजे बुवा असं, बरोबर आहे का नाही? तुम्ही आता आमच्या एखादा उमेदवार लादून देतात, त्याला आम्हाला मतदान करायला होतात, मग आम्ही जायचं कुठे सर्वसामान्य पब्लिकने, बरोबर आहे का नाही? आता गटारे उघडे आहे, कुत्रे इतके झाले आहेत मालेगावात. आम्ही त्यांना सांगतो, ते आम्हाला म्हणतात की त्यांचा टेंडर संपला आहे, असं तसं आहे. त्यांना म्हणलं कुत्रे चावा घेत आहेत, गटर करायला येत नाही, लाईट बंद आहेत. या समस्या आम्ही कोणाकडे घेऊन जायच्या? जो नगरसेवक निवडून होतो आम्हाला भेटत नाही, मंत्री साहेब भेटतात पण नगरसेवक भेटत नाही आम्हाला. ही वाईट परिस्थिती. आम्हाला साहेब तर रात्री टीव्हीला दिसतात, सकाळीच आम्हाला मालेगाव दिसतात, ते तरी भेटतात पण नगरसेवक भेटत नाही आम्हाला. मग आम्ही जायचं कुठे बुवा असं? तुम्ही जसं उमेदवारी घेतात ना पक्षावाल्यांनी, जेव्हा तुम्ही तिकीट देता ना, जनतेला विचारलं पाहिजे तुम्ही तिकीट कोणाला द्यायला पाहिजे बुवा असं. ती परस्पर तिकीट देऊन मोकळे होऊन जातात, आम्हाला मतदान करायला होतात आणि नंतर मग तुम्ही टायमावर आम्हाला भेटत नाही, मग आम्ही काय करायचं जनतेने? आम्ही सर्वसामान्य पब्लिक, आम्हाला कोणत्या पक्षाची काय घेणं देणं नाही.
येत्या काळात आता जी निवडणूक आहे, जुन्या उमेदवाराला संधी द्याल की नवीन चेहऱ्याला संधी द्याल?
ते आता बघू आम्ही जर आता काय बोलतो आम्हाला त्रास होईल तो, बरोबर आहे का नाही? पण आमचं एवढंच म्हणलं की आम्हाला स्थानिक उमेदवार द्यायला पाहिजे होता, काम करणार आम्हाला 24 तास अवेलेबल पाहिजे होता.
आम्हाला काम करणारे पाहिजे, काम करणार
बरं, जो अवेलेबल तुम्ही त्याला तिकीट देत नाही, तुम्ही आयत्या वेळेस उमेदवार आणून आमच्याकडे आमच्या लादून तर आम्हाला तुम्ही मतदान करा म्हणतात, मग तो आम्हाला पासून आमच्या ढुकून बघत नाही.
जो पण नगरसेवक पाहिजे, काम करणारा पाहिजे,
मग सर्वसामान्य पब्लिक जायचं कुठे? आमच्या किरकोळ किरकोळ अडचणी, जास्त काही अडचणी नाहीत आमच्या. आम्हाला पैसे बी नको, आम्हाला फक्त सुविधा पाहिजे, कामं पाहिजे.
काम सुविधा पाहिजे.
आज कुत्र्यांचा एवढा त्रास आहे की कुठे जायचं तुम्ही आम्ही सांगा. आम्ही फोन करतो, आम्हाला म्हणतात की त्यांचा टेंडर संपला आहे.
उडवडीचे उत्तर मिळतात आम्हाला. मग आम्ही करायचं काय? गटर अक्षरशः वास येतो, तो आम्हाला त्यांना फोन करावा लागतो, ते असं गटर काढायला येतात. वेळा बी आम्हाला मध्ये साहेबांच्या ऑफिसला फोन करावा लागतो, त्यावेळेस इथले स्थानिक लोक आमच्याकडे काम करायला येतात. मग उपयोग काय? मग नका घेऊ नगरसेवक इलेक्शन तुम्ही.
कचऱ्याची गाडी येते का तुमच्याकडे?
पब्लिकला कचऱ्याची गाडी येत नाही, 8-8 दिवस कचऱ्याची गाडी येत नाही, आले तर थांबते नाही.
कचऱ्याची गाडी येत नाही.
यांचं कोणी ऐकत नाही कचऱ्यावाल्यांचं.
हे इकडे गडारी, इकडे बघा,
कुत्र्यांचा इतका त्रास आहे साहेब, तुम्हाला काय सांगावा? आम्ही कोणाकडे घेऊन जायचं हे?
बघा इकडे गडारी, गडारी निघत नाही इकडे बघा, गडारी बघा.
मागच्या नगरसेवकाने तुमच्या समस्या सोडवल्या नाही का?
आम्ही कोणाबद्दल बोलत नाही, मी तुम्हाला समज सांगतोय आमच्या की आम्हाला ऐकणारा माणूस पाहिजे होता, ऐकणारा सर्व लोक पाहिजे होता, एवढंच आमचं म्हणणं. तुम्ही आयत्या वेळेस कामं करणारे माणसं पाहिजे होते.
आम्हाला काम करणारे माणसं पाहिजे.
आम्हाला खूप अडचणी, तुम्ही चला अक्षरशः वास येतो गटर रस्त्याने, इतका वास येतो. मग काय करायचं तुम्ही आम्हाला सांगा.
इकडे गटरी बघा ना, गटरी तुम्ही.
यांच्या गटरींची परिस्थिती बघा तुम्ही कशात, तुम्हाला वास येतोय का नाही? मग कसं काय तुम्ही आम्हाला सांगतात की बाबा म्हणजे समस्या अनेक आहेत पण निवारण एक बी नाही आहे. त्या वेळेस समस्या अनेक आहेत पण निवारण एक बी नाही त्याला.
समस्या विचारायला 5 वर्षातच येतात.
तुमच्या एका मतामुळे नगरसेवक निवडून येणार आहे.
हो, तर मताला किंमत नाही ठेवली ना हो, मताला किंमत नाही ना, काम नाही होत ना.
काय सांग?
काम नाही.
तुमच्या एका मताचं भविष्य नगरसेवकावर आहे.
हो आहे ना, पण त्यांनी ठेवलं नाही ना ते, बरोबर आहे का नाही? स्थानिक आम्हाला हाकेच्या अंतरावरती एखादा माणूस हवा होता. सर्व पक्ष लोकांना सांगणे, मला एकाच पक्षाला नाही. जो स्थानिक आम्हाला लगेच एका मिनिटात अवेलेबल होईल, जे नगरसेवकचे मूळ काम आहेत ते काम नाही होत.
हाक मारताच काम व्हायला पाहिजे, हाक मारताच आमचे कामं व्हायला पाहिजे.
हाक मारताच काम जे व्हायला पाहिजे ते काम नाही होत.
आम्हाला असं नगरसेवक पाहिजे.
आम्ही जायचं जात मागायचे कोणाकडे बुवा असं. सकाळी लाईट चालू राहतात, रात्री बंद राहतात. रात्री चालू केलं का दिवसभर दिवसभर राहत लाईट चालू राहतात ते.
मागच्या उमेदवाराला संधी द्याल की नवीन चेहऱ्याला?
नवीन चेहऱ्यांचं तर काय अपेक्षा केली नाही, मागचे जे आहेत त्यांच्याकडेच अपेक्षा राहू शकते.
नक्कीच घाणीचं साम्राज्य देखील दिसतंय, काय वाटतं तुम्हाला?
करते आहे मागच्यांकडे जेवढं होतंय तेवढं करू राहिले, आता मग जनतेवर आहे.
काय करता हो? हे बघा किती घाण आहे सर. हे तर आवरायला पाहिजे. आम्ही मतदान द्यायला तर तयार आहे, पण आमचे नगरसेवक असं पाहिजे आम्हाला का त्याची स्वच्छता झाली पाहिजे वार्डाची कमीत कमी.
तयार आहे, आज बी होते नाही.
नवीन चेहऱ्याला संधी द्याल की जुन्या चेहऱ्याला?
आम्ही नवीन पण संधी देऊ ना, पण त्यांनी काम केलं पाहिजे ना हो. हा, या आमची गंदगी पाहिली का?
बस एवढंच पाहिजे आम्हाला.
आज वार्डात एवढे लोक राहतात, ही गंदगी किती, याचं करायचं काय? आम्हाला जर नवीन नगरसेवक बी भेटला तरी आम्ही संधी देऊ, जुन्यांना पण संधी देऊ, कारण 4 मतदान आहे, एक याच्यात 4 मतदान करायचे ना आपल्याला. पण त्यांनी फक्त वार्ड सुधारायला पाहिजे, आम्हाला बाकी काही लागत नाही.
पाणी येतं का मावशी दररोज?
एक 2 दिवस आड करणं पाणी.
भटक्या कुत्र्यांची देखील समस्या आहे मावशी, काय सांगाल?
हा, हे काय कुत्रे भरपूर आहे ना, कुत्रे बी भरपूर आहे, मग याचं पण निवारण झालं पाहिजे ना.
तुम्हाला काय अपेक्षा आहेत नगरसेवकाकडून?
काय किती घाण राहते तिथं, काय साफसफाई नाही, काय नाही.
नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहेत मावशी तुम्हाला?
काय साफसफाई पाहिजे व्यवस्थित जरा.
जुन्या उमेदवारांना संधी द्याल की नवीन चेहऱ्याला? जुन्या चेहऱ्यात
जुन्यांना देऊ ना, कशाला नव्या.
आपलं चांगलं पाहिजे, दुसरं काय?
काय आहेत अपेक्षा तुमच्या?
स्वच्छता पाहिजे. तिथे सगळे घाण कोणी काढायला येत नाही, खूप घाण राहते ना तिथे.
काय वाटतं मावशी, कसा नगरसेवक असावा तुम्हाला?
स्वच्छता पाहिजे.
जो काम रहे तो सुनने को ना, हमें फोन करे तो क्या आने को ना, हमारे घर गली में एक आवाज दिए कि बस हमारा कहना कोई भी आओ निवड़ के, पण आओ हमारे ध्यान दो. घंटा गाड़ी भी नहीं आती.
घंटा गाडी येते का मावशी?
नाही येत घंटागाडी, आमच्याकडे येतच नाही घंटागाडी.
नवीन चेहऱ्याला संधी द्याल की जुन्या चेहऱ्याला?
नवीन नगरसेवक निवडायचा का जुना? आता आपण तर
आमचं कोई भी आना, पण हमारा काम हो ना गल्ली में. नवे पाहिजे, जुने ऐसा कुछ नहीं, पण हमारी गली में अच्छे ही होना ना, जैसे सही.
कैसा चाहिए आपको? क्या काम करना चाहिए उसमें?
सब काम जो हमारे गली में तक रहता वो रहता, सब होने को होना ना. गली में एक आवाज करे तो थोड़ा सुनने को ना, हमारा आवाज बोलने को नगर सेवक है ना.
नक्कीच एकंदरीत बघितलं तर नागरिकांनी गटारीच्या असेल, विजेच्या असेल, कचऱ्याच्या असेल, अशा अनेक समस्यांच्या त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगून दाखवलेलं आहे. वैभव पाटील, KasmadeUpdate, Malegaon.